बिन बापाचा मुलगा, एक ह्रदयस्पर्शी मराठी कथा. एका शाळेत एके दिवशी एक गोड मुलगा आला. शाळेतल्या गुरुजींनी त्याला विचारले, बाळा, तुझे नाव काय? माझी आई मला केवळ लाडक्या अशी हाक मारते. गुरुजी, तिने माझे नावच ठेवले नाही, तो लहान मुलगा उत्तरला. शाळेतील इतर मुलांना त्याची गंमत वाटली. गुरुजींनी पुन्हा प्रश्न केला, बाळा, तुझ्या वडिलांचे नाव काय? तो मुलगा म्हणाला, मला माहिती नाही. तरीही आत्यंतिक जिव्हाळ्याने गुरुजी म्हणाले, त्याची काही काळजी नाही, घरी जाऊन तुझ्या आईकडून तुझ्या वडिलांचे नाव विचारून ये. मुलगा आपल्या आईकडे जाऊन गुरुजींचा प्रश्न विचारता झाला. पण त्या बिचारीलाच आपल्या मुलाच्या बापाचे नाव माहिती नव्हते. मग ती ते मुलाला कसे सांगणार? आणि बापाचा पत्ता नसल्याने तिने मुलाचे नावही ठेवले नव्हते. पण आई सत्यव्रती होती. तिने मुलाकरवी गुरुजींसाठी एक निरोप पाठवला. लज्जेने गदगदून जाऊन लाडक्याने तो निरोप गुरुजींना दिला. म्हणाला, गुरुजी, माझी आई एका श्रीमंताच्या घरी नोकरी करत होती. त्या घरी बऱ्याच लोकांची वर्दळ होती. त्यापैकी काही जणांनी तिच्या तारुण्यावर आणि सौंदर्यावर आकर्षित होऊन तिचा गैरवापर केला. अशा संबंधामधून माझा जन्म झाला. माझा नक्की बाप कोण हे तिलाच माहिती नसल्यामुळे तिने मला भरपूर प्रेम आणि केवळ तिचेच नाव दिले आहे. आमच्या या गुन्ह्याबद्दल मला आणि माझी आई सरिता हिला कृपा करून माफ करावे. अकस्मात आणि सहजतेने वदलेल्या या भयंकर दारुण सत्यामुळे नजीक जमलेल्या इतर सर्व विद्यार्थ्यांना धक्काच बसला. आता गुरुजी काय करतील या कुतूहलाने ते श्वास रोखून पाहू लागले. सामाजिक बंधने आणि दारुण सत्य परिस्थिती यांचा हा रोखठोक सामना होता. ममतेने आणि पूर्ण आत्मविश्वासाच्या शब्दात गुरुजी म्हणाले, लाडक्या मुला, तुझा स्पष्टवक्तेपणा आणि तुझ्या आईची सत्यनिष्ठा या दोन्हीमुळे मी खूप प्रसन्न झालो आहे. मानवाचा सर्वोत्तम गुण सत्यनिष्ठा हा आहे आणि त्यापुढे सर्व अवगुण झाकले जातात. तू सत्य आणि प्रेम यांच्या मिलनामुळे जन्माला आला आहेस. मी स्वतः तुझे नामकरण करणार आहे. यापुढे तुला प्रेम या नावाने ओळखले जाईल आणि तुझ्या नावापुढे बापाऐवजी तुझ्या आईचे सरिता हे नाव लावले जाईल. या क्षणापासून तू प्रेम सरिता आहेस. माझा विद्यार्थी म्हणून तुझा मी स्वीकार करतो आणि आशीर्वाद देतो. तू शिकून मोठा विद्वान होशील. आणि तसेच झाले. मोठ्या जिद्दीने आणि कष्टाने तो मुलगा जीवनात पुढे जाऊन खूप मोठा व्यक्ती बनला आणि त्याने आपल्या आईच्या नावाला एक ओळख निर्माण करून दिली.
मित्रांनो, पूर्ण विश्वासाने आणि सत्याचा आधार घेऊन परिस्थितीला सामोरे गेले असता दुर्बल व्यक्तीचा देखील नक्कीच उद्धार होऊ शकतो. तर मित्रांनो, ही कथा आपल्याला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या samagra Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.